मग पाल्ली गेलो होती, पाल्ली पाल्ली होती पाल्ली.
हा, काय करा मग तू?
खावाडे खावाडे मोठे करी मग.
उपकार नाही करा तू आजपर्यंत दूध पिला ना त्या म्हैस तू.
फुकटने पेरेलो फुकटने पैरेलो.
हा, मग
आप्पा काय ते चाल चालू फळाले लय म्हणा.
अरे लावायला गई तू म्हणा, असं म्हण रे.
मन म्हणतात त्याला लावायला गेलो असं.
लावायला गई तू म्हणा.
तीन बाटली सापडले.
अरे एक म्हैस म्हैस साकस काय पडी.
वय दोन पुराणे एक बनवत नाही. तुमचा गटा खूप चालेल.
ए म्हैस मरी जाणार आहे तिच्या.
बायको विचारू हो तुला कारण नाही म्हणत मग एक मिनिट नाही साखर काय पाडा.
काय तुला डोकं कसं काय चालत नाही? इथलं खास ना तू, इ- इथलं खास इथलं.
इथलं बाई इथला खास ना तिथला खास बी मग मी
हा बस, खाण्याला आधीच माहिती तुले, खाण्याला आधीच माहिती आहे.
कसा पडत मग वाटा.
आता आहे ना मागल्या भाग त्यासले, पुढल्या भाग आपले.
बा पुन्हा आपले मागला भाग बाई नाही काय वर्षांपैकी झाला मग.
हा त्यासले. हा शेण भरी भरी तुम्ही थकी घ्या का नाही?
मग थकी नाही शेणपैकी ताल पडी गे ताल
काय
उलट होई गे.
अरे त्या भेजाला हात नको लावू, काल दिना ऑपरेशन करी आणा.
आले बेट्या जया लोकांना भटकाय काय माहित आपल्या काय आले बेट्या राख्या. पुन्हा भाग आमना मागला भाग तुमचा.
पुन्हा भाग विचार करले बाड्या.
आमना राही घ्या.
पुन्हा भागले काय लागत काय लागत
मला माहिती आहे युरिया सुपर फॉस्फेट
ते नाही, म्हैसले खावाले काय लागत?
सांग मग.
ढेपणं पोतं आणणं पडी,
नऊ रेल्वे मागायले
उसनी बांडी लायना पडी,
नव्वद एकर ऊस लायचीस तू.
म्हैस चारायला जाणं पडी.
एकच म्हैस नाही बट गाव फिरवतो.
पाच वाजाशी म्हैस खुटावर पाहिजे.
लगेच इथलं बोल ना तू.
विचार करले. हा,
आजपासून तू माल मरी घ्या आणि तू माल मरी घ्या.
आणि तू कवल मरशी.
मी गुढी पाडवा किसन मरसू बाडे.
बर बर, मला काय नाही भाऊ, एक काम कर, म्हैस सोड आणि चारायला जाय.
माय बापाच नव्हे वाटा पाड, माय बापाच नव्हे वाटा पाडले.
हा का रे बाळ्या, अरे आज काल तीन मरतील आणि त्यासनं वाटा पाडा ना, त्यासले वाला वाला करा ना, का साधा किडा पडतील का तुले?
माल किडा पडतील ना तर तुम्ही दोन नवरा बायको चहा आली संगे त्यात मी वाढाले.
हा मायबाप नाही हिस्सा पाडा तू न दे.
हा
अरे मायबाप मला बी टाक, मी वागवले सुद्यासले
मला बी जन्म गेले मी बी वाटी पण वाटाच पाडणार त्याचा.
वाटा पाडणार विचार
तू आजपासून मला मरी घ्या आणि तू मला मरी घ्या. मालक म्हणे मन पैसा फेडी दे आणि गोबी मध्ये म्हणे.
हा
चला तरी वाटा कसा पडा
त्याला त्याच ना तरी आपल्याकडे.
त्या बाबा तुझ्या वाट माय बरं.
व माय बरी भाडा पुढं भरती आणि
अहो काय सांगवा या बरं गांजा फोटो खाला बाबा.
हा
आपा बाप तुमकडे माय मनकडे चालेल नाही.
चालेल.
तुराज गावमा तेराज पलाटमा बाप तुमकडे माय मनकडे तुम बाप जर मन माय पास सापडना तर तंग घरी उठती वाटत होतं.
हा बापले मारस का रे हो?
मारत नाही त्यांनी मला सांगितलं ना, तू बाप माय पाय एकाच तगड मकाना करते तो सापडा करून
म्हणजे तू मायवर भारी बरं नका तू.
आणि मग
ए नंतर भिकारी, अरे मला पण पैसा आहे पैसा. अरे मग बापले सतरा बायका करते सू.
मन नाही देतो तुम बापला सतरा बायका करते गरीब आहे गरीब मेरे मन मायले पंढरपूर पावसाळा तो
हा सतरा बायका. हा काय चल मग सोड आणि चाराला जाय.
आम्हाला एवढंच पाहिजे ना, म्हणजे आम्ही, काय गव्हाला भोवडा नाहीये.
दवाखाना नाही येतो, त्याला नाटका नाही येतो,
दोघं जण यावर नाही पाहिजे राहिले.
कोणी नाही येऊ मला देवाने तुम्हाला काका कुठे बसा द्या मला
नाही का बरं?
नेमन चावा इज्जत मा बोल जरा इज्जत मा. चल मग सोड आणि चाराला जाय. चाराला जाय.
हो का ना तुमले आज नाही का म्हणा हात पाय काय दुखी राहत म्हणे, कंबर बी दुखी राहणे, डोकं बी दुखी राहणं, मग तब्येतच खराब आहे आज.
मला वाटलं ना तसं तू आवरायची राशी समजी घे मला, पण टेन्शन नको लिहू, पण आधे नको सांगू. तू ऐकिलेच दल्ले दादा कोणी सांगत
आणि एवढा काय लाजायला राहत तुम्ही, म्हणणं आहे तुम्ही. हा
ते घरमा जे चाल चाल.
तू एक काम कर,
काय करू?
तू चाल घरमा, मी लोलर वाले फोन करत.
जायले हो तुम्ही मायले सांगतो आता हात पाय दाबत चालू आहो चाललो मग विचाराले.
हा काय
तू एक काम कर, भाकरी टाकतो झाल्या काही सत्तर
कितल्या? ओ बापरे, सत्तर भाकरी खायची असते का तू?
खायच्या ठिकाण म्हणजे एक म्हैस चाराला जाणं म्हणजे तिकडून रेल्वे काला ताण
बर, भाजी काय बनवू?
काही भाकरी बरोबर भाजी चव लागस का?
काय बनव मग?
हिरवा मिरची ठेसा बनव, चाळीस किलो मारा.
कितला? अरे बापरे.
अरे बापरे नाही, पंधरा किलो लसूण टाकते ना मग आता पोळी.